खालापूर पोलीस ठाणे हद्दीत मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर दरोडा टाकणाऱ्या आरोपीला पोलिसांनी अटक केली. खालापूर पोलीस ठाणे हद्दीत मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर दरोडा टाकणाऱ्या आरोपीला खालापूर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक शिवाजी जुंदरे आणि पोलीस अंमलदार यांनी फिल्मी स्टाईलने पाठलाग करत गुन्हेगाराला अटक केली आहे. जगदीश उर्फ लांड्या लक्ष्मण पवार असे आरोपीचे नाव आहे आणि पुढील तपास पोलीस करत आहेत.
खालापूर पोलीस स्टेशन येथे दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी एक गुन्हा घडलेला होता. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरती काही जाणारी वाहनं असतात, ते विधीसाठी थांबत असतात. त्यावेळी खालापूर पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर एक्केचाळीस ऑब्लिक दोन हजार चोवीस भादवी कलम तीनशे पंच्याण्णव आणि तीनशे सत्त्याण्णव प्रमाणे गुन्हा नोंद होता. यामध्ये यातील आरोपी यांनी त्या प्रवाशांच्या कडील असणारे मोबाईल घेऊन त्याच्याकडची रोख रक्कम सहा हजार रुपये पाचशेची लूट केली होती. त्यावरून सदरचा गुन्हा दाखल होता. यामध्ये आजपर्यंत एकूण सहा आरोपी निष्पन्न केलेले होते आणि त्यातील पाच आरोपी आजपर्यंत अटक करण्यात आलेली आहे. परंतु यातला जो सर्वात म्होरक्या आणि महत्त्वाचा आरोपी आहे जगदीश उर्फ लांड्या लक्ष्मण पवार, हा आजपर्यंत सात ते आठ वेळा पोलिसांच्या हातावर तुरी देऊन पळून गेलेला होता आणि त्याला शोधणं महत्त्वाचं होतं. या आरोपीला शोधण्याचं काम पी एस I Jundre साहेब तसेच आमचे पोलीस हवालदार शिंदे आणि चालक पोलीस हवालदार गर्जे यांनी अतिशय जो जोखीम पत्करून अगदी दोघांच्या उपस्थितीमध्ये त्याला प पकडलेलं आहे. यामध्ये या सदर गुन्ह्यामध्ये त्या आरोपीला अटक कर केलेली असून त्याला माननीय न्यायालयापुढे आज प्रोड्यूस केला असता त्याला तीन दिवसाची पोलीस कस्टडी दिलेली आहे.